नमस्कार, कशा आहात मित्रांनो? आज पाणीपुरी खायची इच्छा झाली आणि मग इच्छा झाली आहे तर आपल्या फेवरेट ठिकाणी येणं तर बनतं. मी आलेलो आहे जांभळीपाड्याला, शाखा क्रमांक 128च्या बाजूला चंद्रकांत शेळके दादांचा हा स्टॉल आहे. थंड पाणीपुरी विकतात. मला वाटतं मीच स्वतः त्यांना गेली 6 ते 7 वर्ष, त्यापेक्षा जास्त वेळ कदाचित ते इथे पाणीपुरी विक्री करतात. घाटकोपर बाहेरच्या बऱ्याच माझ्या मित्रांना मी इथे त्यांच्याकडे आणलेलं आहे, टेस्ट करवलेली आहे आणि ज्या ज्या वेळेला ती लोकं मला भेटतात त्यावेळेला दादांचं नक्की नाव काढलं जातं. आपण घाटकोपर भटवाडी तिथे कुठे असाल आणि दादांकडची पाणीपुरी खाल्ली असेल, टेस्ट केली असेल तर आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला ही कशी वाटली. पण मला अप्रतिम वाटते. मी ज्या ज्या वेळेला मला तलप येते असं म्हणू शकतो त्यावेळेला मी इथे येतो आणि थंड पाणीपुरी खातो. माझ्या मते थंड पाणीपुरी विकण्यात मराठी माणसाचाच हातखंडा आहे आणि त्यात चंद्रकांत शेळके दादांचा तर प्रश्नच नाही. इथे थंड पाणी असेल किंवा मिक्स पाणीपुरी असेल किंवा फक्त गोड पाणीपुरी असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारची पाणीपुरी ट्राय केली तरी ती तुम्हाला अप्रतिमच लागणार आहे, याच्यात काही शंका नाही. पाणीपुरी खाल्ल्यानंतर मात्र सुकीपुरी खायला विसरू नका. ही सुद्धा त्यांची विशेषच असते आणि खायला जबरदस्त असते. इथे मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते. तुम्ही जाल त्यावेळेला आणि नक्कीच जा, एकदा अनुभव घ्या आणि तुमचा रिव्ह्यू मला या व्हिडिओखाली नक्की कळवा. धन्यवाद, भेटूया पुढे.